सान थोर नेणतो न आम्ही दैवाशी जाणतो, दैवाशी जाणतो, आम्ही दैवाशी जाणतो. गावली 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 मूळ मायेची मुळी, अंबेचे गोंधळी, अंबेचे गोंधळी न आम्ही अंबेचे गोंधळी.
नमस्कार मित्रांनो, त्यातून निसर्गाचं एक हिरवं रूप सुद्धा उगवलेलं दिसून येतं. आपण देवीला प्रदक्षिणा करतो. समोर तेवढ्यात देवीची कृपा येत असते. बरोबर देवीच्या समोरच श्रीदेव केदार प्रसन्न अशी लिहिलेली पाटी आणि समोर साक्षात केदारेश्वर घोड्यावर बसलेले दर्शन देतात. देऊळ परिसरात जुनी ग्रामदैवते सुद्धा लक्ष वेधून घेतात. आपल्याला देवीची आरतीही अनुभवायला मिळते. अशा या निसर्गरम्य परिसराला जरूर भेट द्या आणि देवीचे आशीर्वाद घ्या.